कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघाच्या Gokul Milk Official ह्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जनावरांना होणारा मस्टायटिस म्हणजे स्तनदाह ह्या आजारासाठी गोकुळने जे तयार केलेले प्रॉडक्ट आहे, त्यामध्ये गोकुळ हळद चूर्ण आणि ॲलोवेरा ज्यूस ह्या प्रॉडक्टची आपण माहिती घेणार आहोत. जनावरांना होणारा मस्टायटिस म्हणजे स्तनदाह, म्हणजे सडांना आणि कासेला येणारी सूज, की जी जीवाणू, विषाणू किंवा बुरशीमुळे येऊ शकते, की ज्याच्यामध्ये जनावराची कास ही सुजलेली असते आणि सुजत असताना बहुतांश वेळेला त्याच्यातून गाठी येतात, रक्तमिश्रित पाणी येतं, पू येतो किंवा काही वेळा काहीही येत नाही, दगडी झालेली असते. मग अशा आजाराच्या वेळेला जी हायर अँटीबायोटिक वापरले जातात, त्याचे दुष्परिणाम जनावरांवरती होतात. त्यामुळे दूध उत्पादन कमी होऊन खर्च वाढत जातो आणि त्यामुळं हे परवडत नाही, अशी एक वेगळं असा एक सूर निघतो शेतकऱ्याकडून. व्यवस्थापनातला हा दोष असतो आणि ह्या दोषासाठी आपण हा एक प्रभावी उपाय गोकुळने सुरू केलेला आहे, की ज्याच्यामध्ये गोकुळ ॲलोवेरा ज्यूस आणि गोकुळ हळद चूर्ण असे दोन प्रॉडक्ट तयार केले आहेत. गोकुळने 500 ml बॉटलमध्ये ॲलोवेरा होल ज्यूस म्हणजे संपूर्ण पानाचा ज्यूस घेतलेला आहे आणि त्याचबरोबर हळद चूर्ण नावाचं, ज्याच्यामध्ये हळद ही 50 ग्रॅम आणि 10 ग्रॅम चुना असं एक सॅचेट तयार केलं आहे 60 ग्रॅमचं. या 60 ग्रॅमचं एक पॅकेट अधिक ही 250 ml यातील कोरफड, अशा पद्धतीने जे तयार मलम होणार आहे, हे मलम आपण त्या सदरच्या गाईच्या किंवा म्हशीच्या कासेला दिवसातून 3 ते 4 वेळा अशा पद्धतीने लावू शकतो. आणि अशी ही ट्रीटमेंट, एक दिवसाची ट्रीटमेंट अशा पद्धतीची ही 3 ते 5 दिवस कमीत कमी आपल्याला लावावी लागते. हे निष्णपचे शेतकरी आहेत, तर त्यांच्या गाईला हा 1.5 महिन्यापासून हा प्रादुर्भाव झाला आहे कासेला आणि टोटली ह्या कासेच्या सडातून पाणी येत होतं. तर दरम्यानच्या कालावधीमध्ये त्यांनी लॅबोरेटरीच्या रिपोर्टप्रमाणे आपल्या काही ॲलोपॅथीची औषधंसुद्धा वापर केलेला आहे आणि नंतर स्थानिक आपले जे काय पशुवैद्यकीय विभाग केंद्र कडगाव येथील डॉक्टरांनी त्यांना सांगितल्याप्रमाणे गोकुळचं ॲलोवेरा ज्यूस हे 250 ml आणि हळद चूर्ण 60 ग्रॅम हे जे ॲप्लिकेशन आहे, हे आपण तयार करून ते आता काशेला त्या पद्धतीने लावायचं आहे. हे लावत असताना आपण कासेला हे मलमाचा एक भाग घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 100 ml गार स्वच्छ पाणी टाकल्यानंतर पातळ द्रावण तयार होते. ते पातळ द्रावण आपण कासेला मसाज करून कासेच्या संपूर्ण बाजूला हे लावायचं आहे. असं की कमीत कमी 3 ते 5 दिवस जर लावलं तर याचे रिझल्ट हे आपल्याला चांगल्या पद्धतीने येतात. कारण आता ह्या गाईच्या केसमध्ये सडातून पूर्वी जे पाणी येत होतं ते आता त्याच्यातून दूध यायला सुरुवात झालेली आहे. तर हे लावणं अत्यंत गरजेचं आहे. गोकुळचं हे जे गोकुळ ॲलोवेरा ज्यूस आहे, हे आता आपल्या रेडीमेड आपल्याला मिळत आहे. गोकुळचं हळद चूर्ण आहे, हे पॅकेट 60 ग्रॅम आहे, हे सुद्धा रेडीमेड आपल्याकडे तयार आहे आणि हे ह्या पद्धतीने लावल्यानंतर मस्टायटिस आपल्याला आजार हा कंट्रोलमध्ये करता येतो.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.